भोगावती नदीमध्ये स्पीड बोटचे ट्रायल, पावसामुळे नदीकाठच्या गावांना सतर्कतेचा इशारा. मुसळधार पावसामुळे सर्व ठिकाणी पाणीच पाणी झाले आहे. नदी, नाले, धरण ओव्हरफ्लो होऊन वाहत असून जिल्ह्यात पूरसदृश परिस्थिती निर्माण झाली आहे. हेटवणे धरणातून होणारा पाण्याचा विसर्ग आणि पावसामुळे भोगावती नदीपात्रात वाढ होऊन पूर परिस्थिती निर्माण होऊ शकते. तसेच बाळगंगा नदीही दुथडी भरून वाहत असल्याने नदीकाठच्या गावातील नागरिकांनी सतर्क राहण्याचे आदेश पेण तहसील कार्यालयाकडून देण्यात आले आहेत.
अतिवृष्टीचा धोका पाहता अतिदक्षता म्हणून आपत्ती व्यवस्थापन प्राधिकरणाने पेण तालुक्याला तीन स्पीडबोटी दिल्या आहेत. शासनाकडून देण्यात आलेल्या स्पीडबोटचे भोगावती नदीपात्रात ट्रायल घेण्यात आले. यावेळी मंडळ अधिकारी संतोष धुमकनाले, तलाठी अनिल म्हात्रे, तहसील क्लार्क अभय नेने, विशाल भोईर, पांडुरंग म्हात्रे, ज्ञानेश्वर पाटील, अक्षय माने आदींसह दिनेश पाटील, हनुमान पाटील, बळीराम पाटील, किरण पाटील, रुपेश पाटील आणि तरणखोर ग्रामस्थ उपस्थित होते. Kiran Bandhankar, Sanwad Marathi live, Pen.
Shri Ganpati संस्थान महड, तालुका खालापूर, जिल्हा रायगड. श्री वरद विनायकाच्या भक्तांसाठी भक्तनिवासाची सोय, स्वच्छता आणि चोवीस तास गरम पाणी, सीसीटीव्हीची नजर. आगाऊ नोंदणीसाठी संपर्क करा शून्य एकवीस ब्याण्णव सव्वीस एकोणसत्तर बारा, बहात्तर शहात्तर सत्तेचाळीस अडतीस चोपन्न.